वर्षाची शेवटची पौर्णिमा, मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी सकाळी उठताच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय आपल्याला करायचे आहेत. या वर्षातील ही शेवटची पौर्णिमा असणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी चौदा डिसेंबरला चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार असून पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. उद्या पंधरा डिसेंबर उत्तर पौर्णिमा असणार आहे. या दिवशी उंबरठ्यावर फक्त ही एक वस्तू ठेवा, याने माता लक्ष्मी खेचली जाईल. तुमच्या पतीच्या आयुष्यात, मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडीअडचणी असतात त्या सर्व निघून माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. मार्गशीर्ष मास भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये त्यांच्या सेवेने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. मार्गशीर्ष पौर्णिमा श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मीनारायणाची मनोभावे पूजा केल्यास घराची सदैव भरभराटी होऊ शकते असे सांगितले जाते. नव्वद टक्के श्रीमंत लोक आहेत ते पौर्णिमेला अतिशय साधे सोपे परंतु प्रभावी उपाय करतात आणि हे उपाय केल्यामुळे त्यांच्याकडे श्रीमंती आलेले असते. आत्ताच लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्यावरती असतो, परंतु या उपायांबद्दल ते कधीही कोणाला सांगत नाहीत. तर असेच काही उपाय आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. पौर्णिमा तिथी हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी चंद्र आपल्या कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवर व चंद्राचा प्रकाश हा पौर्णिमेच्या दिवशी जास्त असतो. त्याप्रमाणे पिंपळाच्या झाडाला दूध किंवा जल अर्पण करावे. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. या दिवशी तिच्या सात्विक लहरी वास करतात. त्यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करून पिंपळाच्या झाडावरती एक किंवा झाडाखाली दिवा लावला, देवी लक्ष्मीला ध्यान करावं. यामुळे देवी लक्ष्मीच्या कृपेने आपले सौभाग्य टिकून राहतं. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी स्नान करत लवकर उठून स्नान करावे. असे श्रीकृष्णाच्या मूर्तीच्या पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावे. असे म्हणतात की यामुळे बत्तीस पट पुण्य मिळते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दूध हे तूप, साखर, तांदळाने दान करा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळच्या वेळी घरात ईशान्य दिशेला दिवा लावावा. यामुळे धनलक्ष्मी आकर्षित होते. या दिवशी चंद्रदर्शन करणारा सुद्धा अतिशय महत्त्व आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती व्यवस्थित नसते तर अशा व्यक्तींनी खूप अडचणींना समोरे सामोरे जावे लागते. मानसिक समस्या, आर्थिक समस्या या भेडसावत असतात. कामांमध्ये यश मिळत नाही, आजारपणे वाढतात, स्मरणशक्ती कमजोर होते. तर अशा व्यक्तीने मात्र आवर्जून हे उपाय जे आहेत ते करायला हवेत.
कारण चंद्रमा जर मजबूत असेल तर अशी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होत असते. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत तर ते पौर्णिमा व्रत करत असतात. पौर्णिमा व व्रत आहे तर ते तुम्ही एक वर्षभर करू शकता किंवा बत्तीस पौर्णिमा करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीची सेवा केल्याने विशेष पुण्याची प्राप्ती होते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, त्यांचे असंख्य आपल्याला फायदे मिळत असतात. त्यामुळे आपल्याला पौर्णिमेचे व्रत जर शक्य असेल तर ते सुद्धा करायचे आहे. आता आपण काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते या दिवशी करू शकतो. तर असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला या दिवशी करायचे आहेत? पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर तर तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे. दारामध्ये छोटीशी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे आणि मुख्य दरवाजावरती आपल्याला ओल्या कुंकुमाने स्वस्तिक काढायचे आहे. कारण स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. यामुळे सर्वत्र सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणी आकर्षित होते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णेचे जे स्थान आहे ते म्हणजे आपले स्वयंपाकघर, तर त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पैशांच्या ठिकाणी म्हणजे तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खास करून माता लक्ष्मीची कुलदेवतेची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित असतो. कुलाची देवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तसेच यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला आता माता लक्ष्मीला विधिवत अभिषेक घालायचा आहे आणि आवर्जून आपल्याला कुलदेवतेची एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे विड्याची पाने. विड्याची पाने हे चांगली असावीत आणि ही दोन दोन विड्याची पाने कुलदेवतेची मूर्तीसमोर ठेवायची आहेत आणि या विड्याच्या पानावरती आपल्याला एक सुपारी, दोन लवंग, दोन वेलची ठेवून असा एक विडा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी विड्याच्या पानावरील लवंग वेलची आपण खाण्यासाठी वापरली तरीसुद्धा चालेल आणि एक सुपारी जी आहे तर ती लाल कपड्यात बांधून तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि विड्याची पाने तुम्ही खाल्ली तरी चालतील किंवा तुम्ही विसर्जित देखील करू शकता. तर अशा प्रकारे कुलदेवीला या दिवशी विडा अर्पण कर केला जातो.
आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. अशा घरामध्ये आर्थिक अडचणी कधीही येत नाहीत. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्यातल्या पौर्णिमेला सत्यनारायण केले तर घरामध्ये भरपूर धन प्राप्त होते. यामुळे प्रत्येक पौर्णिमेला घरी सत्यनारायण नक्की करावा. श्रीहरी विष्णूसोबत माता लक्ष्मीची जर आपण या दिवशी विधिवत पूजा केली, त्याचप्रमाणे श्रीसुक्तमचे पठण केले, विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले, लक्ष्मी मंत्राचा जर आपण जप केला तर आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढते. त्यामुळे आपले घर धनधान्याने भरते. माता लक्ष्मीला या दिवशी आपल्याला खास करून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते. याने आपली आर्थिक परिस्थिती सुधारते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत राहते. याचबरोबर तुळशी मातेची सुद्धा विधिवत पूजा करावी. तशी तर आपण रोजच तुळशी मातेची पूजा करतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी विशेष अशी तुळशीला थोडेसे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद अर्पण करावी, ज्यामुळे तुळशी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये धनवैभवामध्ये वाढ होते. तसेच संध्याकाळच्या वेळेला तुळशी मातेजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्यात दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि या दिव्याचे तोंड उत्तर दिशेकडे करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. तसेच या दिवशी त्या पा त्यासोबत तुळशी मातेजवळ बसून आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे आणि एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सोळा वेळेला महालक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम म्हणणे शक्य नसेल तर तीन वेळा म्हणू शकता. त्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत राहते. रोज तुळशी मातेला तुपाचा दिवा लावला तर अशा घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मी आणि तुळशी माता बाहेरच या मैत्रीण गप्पा मारतात आणि मग लक्ष्मी घरात प्रवेश करते. म्हणून दररोज तुळशीला न चुकता तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी घराकडे खेचली जाते. तसेच या दिवशी मुख्य दरवाजावरती दोन तुपाचे दिवे लावावे आणि यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंतीसुद्धा असते. त्यामुळे या दिवशी काहीही जमले नाही तरीसुद्धा अन्नपूर्णा मातेची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला आपल्याला अक्षदा अर्पण करायच्या आहेत. म्हणजे अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत आपल्याला धान्य अर्पण करायचे आहे किंवा आपण साबूत धने अर्पण करू शकतो. यामुळे अन्नपूर्णा मातेचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. मात्र अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. तसेच या दिवशी आपल्याला गोमातेला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. तुम्ही मुठभर हिरवा चारा देखील खायला देऊ शकता किंवा घरामध्ये जर आपण नैवेद्य बनवला आहे तर तो नैवेद्य आपण गाईला देऊ शकतो किंवा एक चपाती आणि त्यावरती गुळाचा खडा असा नैवेद्य जरी आपण गाईला खाईल गाईला खायला दिला तरी आपल्याला तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
गोमातेची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. गोमातेची सेवा जो व्यक्ती करतो तर त्या व्यक्तीचे भाग्य चमकते, त्यांचे सर्व दुर्भाग्य संपते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला तर तो आपल्याला माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या राहत नाही. तसेच पौर्णिमेते पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर अकरा आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे आणि त्या आंब्याच्या पानावरती आपल्याला ओल्या स्वस्तिकने म्हणजे हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असते, नकारात्मकता नष्ट होते. असे छोटे छोटे उपाय आपण या पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावे, याचे आपल्याला नक्कीच लाभ हे मिळत असतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि उद्या या सर्व उपाय हे करत राहा, तुम्हाला नक्कीच लाभ होईल. धन्यवाद.